नमस्कार मित्रांनो, तर कसे सर्व? I hope की सर्व मजेत असाल. तर मी पहिल्या ब्लॉगचा तुमचा प्रतिसाद बघितला आणि मला खूप मनाला बरं वाटलं की चला बाबा, काहीतरी चांगला आपण कंटेंट क्रिएट करतो आणि लोकांना तो कंटेंट आवडतोय. त्याच दृष्टीने मी दुसरा ब्लॉग पण घेऊन आलो तुमच्यासमोर. आणि आजच्या ब्लॉगची जी कन्सेप्ट असणार ती आहे की अमेरिकेमध्ये लाईक भारतीय किराणा दुकान कसे असतात, तिथे काय काय भेटतं, किती रुपयाला भेटतं. आणि मी जेव्हा पण इंडियाला जातो तेव्हा मला माझे मित्र, नातेवाईक सर्व प्रश्न करतात की बाबा तिथे काय काय भेटतं, सर्व भेटतं का, तू स्वयंपाक स्वतःच्या हाताने करतो का, तिथे सामान भेटतं का. त्यामुळेच मी विचार केला की चला आज आपण तुम्हाला सर्वांना किराणा दुकानातच घेऊन चालू, की तुम्ही पण बघशाल की बाबा कितीला भेटतं, काय भेटतं, कोणत्या कोणत्या प्रकारचे इथे ब्रँड असतात. तर मग मी जास्त काही टाईम घेत नाही, आपण डायरेक्ट जाऊ किराणा स्टोअरमध्ये. माझ्या घरापासून लाईक 10 मिनिटाच्या अंतरावरच हे स्टोअर आहे. तर चला मी तुम्हाला घेऊन चालतो किराणा दुकानात. Let's go.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
सो मित्रांनो, आपण जस्ट आता इथे पोहोचलो आहे स्टोअरच्या बाहेर आणि यांचे ॲक्च्युली दोन दुकान आहे. एक हॉटेल आहे माझ्या मागे बघू शकता, आणि हे जे मागे आहे हे आहे एक यांचं किराणा दुकान, ज्याला ग्रॉसरी स्टोअर आपण म्हणतो. तर चला आपण जाऊया मध्ये.
मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.
तर मित्रांनो, जे पहिलं सेक्शन जे आपण बघतोय तिथे फ्रेश भाज्या ठेवलेल्या असतात. तर आत्ता तर मला एवढ्या फ्रेश भाज्या दिसल्या नाही, पण नॉर्मली बुधवारी आणि शनिवारी यांच्याकडे ताज्या भाज्या येतात कॅलिफोर्निया आणि फ्लोरिडा त्या राज्यातून. तर इथे भेंडी आहे, कारलं आहे, नंतर कोथिंबीर पण होती, पण ती खूप शिळी होती. आणि रेटच्या बाबतीत म्हणशाल तर बऱ्यापैकी महाग भेटतं. ह्या सेक्शनमध्ये सर्व फ्रोझन भाज्या असतात. नॉर्मली इथे कट करून ठेवता आणि ते तुम्ही 2 वर्षापर्यंत वापरू शकता. एक पाकिट अराउंड काहीतरी $5 भेटतं, म्हणजे 400 रुपयाला. तर तुम्ही समजू शकता किती महाग इथे भाज्या भेटतात.
आता हा जो सेक्शन आहे तो आहे चपात्यांचा. इथे नॉर्मली जे पण स्टुडंट्स असतात ते त्यांच्याकडे एवढा वेळ नसतो फ्रेश चपात्या बनवा, तर ते अशा फ्रोझन विकत घेता. तसंच पराठा पण भेटते, तर तुम्ही बघू शकता अजवाइन पराठा. हे I think $5 पाकिट आहे, 500 रुपयाचं. त्याच्यामध्ये 4 पराठे येतात. ते फक्त गरम करायचे तव्यावर, थोडंसं तेल टाकायचं आणि ॲटोमॅटिक ते रेडी होऊन जातं. तर गोबी पराठा पण आहे इथे, तुम्ही बघू शकता. आता मी ॲक्च्युली इथे भाकरवडी शोधत होतो, कारण इथे नॉर्मली ह्या स्टोअरमध्ये भाकरवडी भेटते, त्यामुळे मग तर मला ॲक्च्युली सापडलेली ती आणि त्या भाकरवडीचं होतं अराउंड लाईक $10 त्याची किंमत होती. तर नमस्कार मित्रांनो, मी जस्ट आता चेकआउट केलं का थोड्या गोष्टी घेतल्या, एक भाकरवडी, थोडी लस्सी. तर म्हटलं की ओनरचं तुम्हाला एक बेसिक इंट्रोडक्शन देतो. तर आपका क्या नाम क्या है?
मेरा नाम निक्की है, निक्की राठौर।
अच्छा, आप बेसिकली कहाँ से हो?
मैं गुजरात से हूँ, अहमदाबाद से।
अच्छा, अभी यूएस में आप कितने साल से रह रहे हो?
यूएस में मुझे 8-10 साल तो ऑलमोस्ट हो गए।
अच्छा, और ये दुकान लाइक एस्टेब्लिश करके आपको कितना साल हुआ?
और उसको ऑलमोस्ट 6 ईयर हो गया।
6 साल हो गया।
हाँ, 6 ईयर।
अच्छा, तो ये मैं मतलब देख रहा हूँ कि पूरा इंडिया का सब माल इधर रहता है, राइट?
हाँ,
तो आप वो शिप कैसे करते हो इंडिया से?
वो यूजुअली हम वेंडर थ्रू मंगवाते हैं शिकागो से, तो हमारा वेंडर शिकागो में है, तो वहाँ से मंगवाते हैं ज़्यादातर शिकागो।
अच्छा, और शिकागो से वो फिर इंडिया से मंगवाते हैं, राइट?
हाँ, वो लोग इंडिया से, हाँ, कंटेनर में आता है सब, फिर वो लोग शिकागो।
अच्छा, इसलिए इसका प्राइस थोड़ा महंगा रहता है as compare to India, right?
हाँ, Yes.
Okay. और मैंने देखा लाइक बैक सेक्शन में सब्जियां भी थी, राइट? जैसे भिंडी, करेला, टिंडे, लाइक प्रॉपर इंडियन सब्जी थी.
हाँ,
वो यूएस में कहाँ से मंगवाते हैं आप?
वो यूजुअली शिकागो से ही आता है वेंडर थ्रू, बट वो लोग अलग अलग स्टेट से मंगवाते हैं, जैसे फ्लोरिडा, थाई, मेक्सिको, अलग अलग से।
अच्छा, ओके, ठीक है. लाइक मैं हर बार आता हूँ, मतलब सब मिलता है, थोड़ा एक्सपेंसिव लगता है, बट अभी यहाँ पे उतना मिलना ही बड़ी बात है, राइट?
I know, I know. या सही है, हम ट्राई करते हैं कि जितना हो सके उतना हम मंगवा सकते हैं, कि जो इंडियन की रिक्वायरमेंट होती है उतना मंगवा सकते हैं।
अच्छा, और ये बिजनेस आपको लगता है प्रॉफिटेबल है, मतलब स्टोर 100% राइट?
हाँ, 100%। हाँ, क्योंकि मोस्टली इंडियंस को तो हमारे इंडियन आइटम्स ही ज़्यादा रहती है, तो या
<laughs> क्योंकि यहाँ पे, हाँ, करेक्ट, और यहाँ पे इंडियन पब्लिक भी ज्यादा है, तो मतलब आते ही रहते, राइट?
हाँ, आते रहते हैं। हाँ, यूजुअली हम वेजिटेबल भी हमारी वीक में 2 बार आती है, तो आते रहते हैं कस्टमर ज़्यादा।
अच्छा, ठीक है, thank you आपका बहुत, आपका टाइम देने के लिए.
No problem, thank you so much.
बहुत अच्छा लगा आपसे बात करके, thank you.
No problem.
ताना ताना ना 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 ए ताना ताना ना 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 ओ ओ ओ.
तर हे जे सेक्शन आहे मित्रांनो, इथे सर्व डाळी ठेवल्या आहे. तर तुम्ही बघू शकता, मेथी डाळी, नंतर उडद डाळ आहे इथे. पुढची आहे ती तूर डाळ, जिथे आपण वरण बनवतो. तर अर्धा किलोची प्राईस अराऊंड काहीतरी $7 आहे, म्हणजे 600-700 रुपये. आणि त्याची I think $3 होती चना डाळाची. तूर डाळ थोडी महाग आहे त्या मानाने. नॉर्मल जे पण तूर डाळ असते, मी जी पण वापरतो तो नॉर्मली शिकागोमधून आणतो, कारण तिथे जर तुम्ही 2 किलो 3 किलोचा पॅक घेतला तर जरा स्वस्त पडतं, कारण शिकागोमध्ये कसं मेट्रो सिटी असल्यामुळे खूप दुकानं आहे, तर कॉम्पिटिशन खूप आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व अक्का मसूर, नंतर उडद डाळ, नंतर मसूर डाळ. तर याची प्राईस काहीतरी $3च्या अराऊंड आहे, म्हणजे 250 रुपये. तर मला सांगा कॉमेंट सेक्शनमध्ये की आपल्याकडे याची प्राईस किती किती रुपयाला भेटते. नंतर हे आहे मनुके. तर मी बेसिकली नाशिकचे असल्यामुळे आमच्याकडे मनुके खूप स्वस्त भेटतात, पण इथे जर तुम्ही प्राईस पाहिली तर एका छोटा पाकिटची प्राईस होती $8 अराऊंड, 800 रुपये. नंतर हे होते अक्रोड. अक्रोड पण बऱ्यापैकी इथे महाग भेटतात. लास्ट टाईम मी इंडियावरून आलो तर माझा लेओवर दुबई साईडला होता, तर मी तिथूनच ड्रायफ्रूट्स आणि ते घेतलेले, तिथे बऱ्यापैकी मला खूप स्वस्त भेटलेले. नंतर काजू पण इथे ठेवले, तुम्ही बघू शकता. याची प्राईज अराऊंड काहीतरी 8 का $9 आहे, महागच आहे बऱ्यापैकी. हे जे सेक्शन मित्रांनो, इथे सर्व चक्की आटा तांदूळ ठेवलेले. तर इथे नॉर्मली गिरणीचा प्रकार नसतो, तर असे तुम्हाला पूर्ण आशीर्वाद आटाचे, नंतर सुजाता या सर्वांचे ब्रँड तुम्हाला विकत घ्यावं लागतं. पिठाची क्वालिटी म्हटलं तर इंडियापेक्षा थोडी कमी असते, कारण जे आपण फ्रेश दळतो तर चपात्या खूप मऊ होता. पण याच्या चपात्या मी माझी मम्मी आलेली तेव्हा तिने ट्राय केलेलं, तर चपात्या खूप कडक बनायच्या याच्या, त्यामुळे मला पण ह्या चपात्या आवडत नाही. मी पण फ्रोझनच विकत घेतो, कारण तेवढा टाईम पण नसतो बनवायला चपात्या रोज रोज. तर तुम्ही बघू शकता सुजाता ब्रँड इथे, नंतर टायगर आटा ब्रँड पण आहे. इथे सर्व तांदूळ ठेवले बासमती, हा दावतचा तांदूळ आहे. तर त्या एका गोणीची किंमत अराऊंड $15 ते $16 असते, म्हणजे करीब करीब 1500 ते 1600 रुपये. नंतर इथे रॉयल बासमती तांदूळ आहे, हा खूप जास्त यांचा सेल आहे रॉयल बासमतीचा USमध्ये.
मन उधाण वाऱ्याचे.
तर इथे बघू शकता मित्रांनो, आता रक्षाबंधन जवळ येणार आहे, त्यांनी राख्यासुद्धा ठेवल्या आहे. किती सुंदर सुंदर राख्या इथं. आणि प्राईस पण त्या मानाने एवढी काय महाग नव्हती, $2 ते $3च्या रेंजमध्ये, $5च्या रेंजमध्ये त्याची प्राईस होती. नंतर <laughs> इथे जर तुम्ही बघितलं तर टिकल्यासुद्धा ठेवला आहे बायकांसाठी. तर हे बघून पण मला खूप हसू आलं. इथे आहे खराटा, नंतर झाडूसुद्धा इथे ठेवला आहे त्यांनी. तर म्हणजे यांनी काही सोडलं नाही इथे ठेवायचं. नंतर खलबत्ता पण आहे, स्टीलचा आहे. नंतर मार्बलचा सुद्धा खलबत्ता आहे तिथे. नंतर वाट्या, पेले, चमचे. याची प्राईज इथे इंडियन स्टोअरमध्ये खूप महाग असते, त्यामुळे मोस्टली जे पण इंडियावरून येतात तर ते सर्व इंडियावरूनच घेऊन येतात. इडलीचं भांडं जर तुम्ही म्हणशाल तर इथे खूप जास्त महाग भेटतं, इंडियामध्ये खूप स्वस्त भेटतं. ही मोदकाचं मशीनसुद्धा होतं मित्रांनो इथे, तुम्ही त्यात मोदकसुद्धा बनवू शकता प्लास्टिकचं. आता हा जो सेक्शन आहे तो खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. इथे सर्व मसाले ठेवलेले आहे, जसे जिरे, मोहरी, प्रत्येकासाठी त्यांचे वेगवेगळे यांच्याकडे पाकिट असतात. पहिले हे सर्व नव्हतं भेटत 10 वर्ष अगोदर, पण आत्ता USमध्ये खूप सारे ब्रँड मॅन्युफॅक्चरिंग वाढलं, जसं दीप झालं, स्वाद झालं. तर इथे सर्व प्रकारचे मसाले ठेवले, तुम्ही बघू शकता. सर्व खडे मसाले इथे ठेवले, मिरच्या ठेवल्या आहे, नंतर सिनेमन आहे, बेल पेपरसुद्धा आहे, सिनेमन. याची प्राईस अराउंड $4 ते $5च्या रेंजमध्येच असते सर्व. अराउंड 400 रुपये पकडून घ्या तुम्ही. ही हिंगाची बाटलीसुद्धा इथे यांनी ठेवली आहे. तर मसाल्यांचं इथे मोस्टली टेन्शन नसतं. हळद पण ठेवली इथे, नंतर लाल मिरची पण जास्त करून इंडियावरून सर्व घेऊन येतात मसाले. सो कारण घरची चव ती घरची असते. आता इथे सर्व त्यांनी पाचक वटी ठेवली, पान झालं, नंतर पान फ्लेवरचं त्यांनी हाजमोला टाईपमध्ये ठेवलं आहे. रजनीगंधासुद्धा इथे ठेवली त्यांनी. म्हणजे असं इथे गुटखासुद्धा यांच्याकडे आरामात भेटतो दुकानामध्ये. हवाबान हार्डेसुद्धा इथे, हाजमोलाचे बॉटल्ससुद्धा इथे त्यांनी ठेवले आहे. आणि धनाडाळ आहे, बडीशोपसुद्धा इथे.
तर हे सर्वात महत्त्वाचं सेक्शन मित्रांनो. जसं की माहिती आहे की पाणीपुरी खूप महत्त्वाची आहे आणि इथे पाणीपुरीचं असे पाकिट भेटतात. या अशा कोरड्या पाणीपुऱ्या तुम्ही घेऊन जायचा आणि तिथे पाणीसुद्धा तिथे ठेवलं आहे. तर हे सेक्शन आहे मिठाईचं.
मन उधाण वाऱ्याचे.
तर भावांना कसं वाटलं तुम्हाला अमेरिकेतलं किराणा दुकान? I hope तुम्हाला आवडलं असेल. काही गोष्टी तर अशा होत्या की जे आपल्याकडे पण नाही भेटत इंडियामध्ये, त्या पण मी इथे बघितल्या. ते बघून एवढं मला हसू आलं की या गोष्टी इथं आणतात तरी कसं काय. तर कंटेंट मी तर बनवतोय आता. I hope की तुम्हाला आवडत असेल. नवे वेगवेगळे जे टॉपिक घेऊन येतोय मी. जर तुमच्या डोक्यात काही मनामध्ये काही प्रश्न असतील, टॉपिक असेल, ते पण तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. सो त्यानुसार मी प्लॅन करेल व्हिडिओ आणि पोस्ट करत जाईल. माझ्या व्हिडिओला तुम्ही प्लीज लाईक करा, तुमच्या परिवाराला, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा, सो that माझी यूट्यूबची फॅमिली पण वाढेल, ग्रो होईल. आणि एक बरं वाटतं की चला बाबा कोणतरी आपल्याला कोणीतरी दाद देतं आपण जे हार्डवर्क करतो यूट्यूबमध्ये. तर ठीक आहे, आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आणि तोपर्यंत मग काळजी घ्या तुम्ही, सुरक्षित राहा.